Maharashtra सरकारने मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek Ladaki Yojana सुरू केली आहे. गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींना या योजनेचा लाभ होणार आहे. मुलीच्या जन्मापासून ते तिचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत 5 हप्त्यामध्ये तिला एकूण 1,01,000 एवढी रक्कम गरजू मुलींना मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या लेक लाडकी योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबामध्ये मुलगी जन्मल्यास त्या मुलीला 5,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. त्यानंतर मुलगी शाळेत जायला लागेल तेव्हा पहिला हप्ता 6,000 रुपयांचा सरकारकडून दिला जातो. मुलीने इयत्ता 6वीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर 7,000 रुपयांची मदत केली जाते. नंतर 11वीत गेल्यानंतर मुलीला 8,000 रुपये मिळतात. विशेष म्हणजे मुलगी 18 वर्षांची झाल्यानंतर तिला पुढील शिक्षणासाठी किंवा तिच्या लग्नासाठी एक रकमी 75,000 रुपये सरकारकडून दिले जातात. या योजनेमार्फत मुलींना स्वावलंबी आणि सक्षमी बनवले.